नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करता आज दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजून 30 मिनिटं ते संध्याकाळी 5 वाजून 30 मिनिटं दरम्यान मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असून आज सासवड नगर परिषदेकरता एकूण 67.02% मतदान झालं असून यामध्ये एकूण 22,557 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून यामध्ये पुरुष मतदारांची संख्या 11,412 व स्त्री मतदारांची संख्या 11,145 असून एकूण 22,557 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. एकूण मतदानाची टक्केवारी 67.02% ही आहे. एकंदरीतच आज ही जी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे, या मतदानाचा निकाल हा येत्या 21 डिसेंबर 2025 रोजी जाहीर होणार आहे. एकंदरीतच काय की पुरुषांच्या बरोबरीने महिलांनी देखील मतदानाचा हक्क बजावला असून महिला मतदार हे या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडलेले आहेत व त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. ही या मतदान प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाची व अधोरेखित करण्यासारखी गोष्ट मानली जात आहे. आता उमेदवारांना दिलेला सासवडकरांनी कौल हा काय आहे या बाबतीत उमेदवारांना निकालाची प्रतीक्षा करावी लागणार आहे आणि 21 डिसेंबर 2025 पर्यंत उमेदवारांची मात्र धाकधूक वाढलेली आहे असंच म्हणावे लागेल. कारण अगोदर उद्या म्हणजे 3 डिसेंबर 2025 रोजी या मतदानाचा निकाल जाहीर होणार आहे असं ठरलं होतं, असे संपूर्ण निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला होता. परंतु न्यायालयाच्या निर्णयानंतर ह्या मतदान प्रक्रियेचा देखील निकाल आता पुढे ढकलण्यात आला असून येत्या 21 डिसेंबर 2025 रोजी सासवड नगर परिषदेच्या मतदानाचा निकाल हा जाहीर होणार आहे. धन्यवाद.